प्रत्येकाला एक हेल्दी लाईफस्टाईल हवी आहे आणि त्यासाठी आपल्याला वजन आपलं व्यवस्थित मॅनेज करावं लागतं, हेल्दी डाईट सांभाळावं लागतं, हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करावी लागते. बरेच जणांनी मला प्रश्न केला होता की ताई तुम्ही तुमचं लाईफस्टाईल कसं सांभाळता, तुम्ही असं एवढं फिट कसं राहता, कसं तुम्ही वजन मॅनेज करता. तर त्यासाठी सिरीज सुरुवात करा किंवा आम्हालासुद्धा असे रेसिपीज दाखवा की आम्हालासुद्धा फॉलो करता येतील. तर त्याचकरिता मंडळी आपण डाईट स्पेशल रेसिपीजची एक सिरीज सुरू केलेली आहे आणि गेल्या व्हिडिओमध्ये मी दिवस कसा सुरू करायचा, काय घ्यायचं सकाळी सकाळी याचा व्हिडिओ बनवलेला आहे, त्याच्यावर तुम्हाला दाखवलेला आहे की सकाळी काय करायचं. तर मंडळी तो व्हिडिओ नक्कीच पहा, खाली लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये. तर हा व्हिडिओ गेल्या व्हिडिओचा कंटिन्युएशन व्हिडिओ आहे असं तुम्ही समजू शकता, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण दोन प्रकारचे detox drink बनवून दाखवणार आहोत, ज्याच्यामध्ये खूप सारे असे पदार्थ आपण घातलेले आहेत जे शरीरासाठी उपयुक्त असतात, जे टॉक्सिन्स असतात आपल्या शरीरामध्ये ते बाहेर फ्लश आउट करतात आणि त्यासाठी रोजचे हे ड्रिंक घेणं गरजेचं आहे. आपण नेहमी काय करतो, चहा किंवा कॉफी घेतो, पण चहा कॉफी एवढे ॲसिडिक असतात की त्याचे खूप सारे वाईट परिणाम आपल्याला होतात आणि हे बरेच जणांना कळतही नाही. दिवसातून कित्येक वेळा ते चहा पितात, पण सकाळची वेळ जी अशी असते की शरीरामध्ये सकाळच्या वेळेला असा पदार्थ गेला पाहिजे की त्याच्याने आपले चांगले सेल्स ॲक्टिव्ह होतात. त्याचकरिता मंडळी जास्ती वेळ न घालवता आपण मस्त असे दोन detox ड्रिंक्स बघणार आहोत. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. नमस्कार, मी bharti mhatre simply swadishtमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करत आहे. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि साईडला छोटीशी बेल आयकन आहे ती सुद्धा हिट करा, त्याच्याने तुम्हाला माझे सर्व नवीन नवीन रेसिपीचे अपडेट सर्वात आधी मिळत राहतील. पहिलं detox drink बनवण्यासाठी इथे एक ॲपल आपण घेतलेला आहे, सफरचंद घेतला आहे, एक काकडी घेतली आहे, बीटरूट घेतलं आहे, एक मोठा बीट त्यातला अर्धा भाग घेतला आहे, म्हणजे तीन असे छोटे पीसेस घ्यायचे आहेत. आलाचा एवढा छोटासा तुकडा घ्यायचा आहे फ्लेवर येण्यासाठी, कारण याच्यामध्ये आपण मीठ साखर वगैरे असं काहीच घालणार नाही आहोत. तर आल्याचा एक वेगळा फ्लेवर असतो आणि त्याच्याने ड्रिंक छान लागतो. आणि त्याचसोबत एक लिंबाचा रस, एवढंच घ्यायचं आहे. आता ॲपलच्या फोडी करून घ्या, साल काढायचं नाही आहे कारण भरपूरचं फायबर असतं सालामध्ये, म्हणून साल काढायचं नाही आहे. काकडीचा साल आपण काढून घेतलेला आहे कारण खूप सारे पेस्टिसाइड्स वगैरे मारलेले असतात. तर स्वच्छपणे आधी धुवून घ्यायचं आहे. ॲपलसुद्धा दोन तीन वेळा पाण्यात धुवून काढायचं आहे. बरेच वेळा ॲपलच्या सालावर वॅक्स लागलेला असतो, तर ते वॅक्स काढण्यासाठी सुरीच्या मदतीने हे बघा ह्या प्रकारे वॅक्स काढून घ्या. तुम्हाला दिसतोय इथे वॅक्स लागलेला आहे बघा.
तर बाजारातनं जेव्हा तुम्ही ॲपल विकत घेता मंडळी, या प्रकारे वॅक्स काढून घ्या आणि तीन ते चार वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्या आणि त्यानंतर आपल्याला कापायचं आहे सालासगट. त्यासोबत काकडीचे सुद्धा आपल्याला बारीक तुकडे करून घ्यायचे आहेत. तर इथे आपण कापून घेतलेला आहे. आता फक्त मिक्सरमध्ये आपल्याला ब्लेंड करून घ्यायचं आहे. बरेच जण सांगतात की आता म्हणजे डॉक्टर वगैरे सांगतात की ॲपलचं साल काढून घ्या, सालासगट खाऊ नका. तर मंडळी, हा खरंच तुमचा पर्सनल चॉईस आहे. जर तुम्हाला वाटत असेल की साल काढून घ्यायचं तर तुम्ही साल काढून घेऊ शकता. आता शेवटचं म्हणजे हे लिंबू आपण पिळून घेऊया याच्यामध्ये. हे बघा, बिया काढून घेतलेत आपण. आता किती तुम्हाला टँगी हवं आहे, म्हणजे किती आंबटपणा तुम्ही घेऊ शकता त्यानुसारच लिंबू याच्यामध्ये पिळायचा आहे. मी संपूर्ण एक घेतला आहे, तुम्ही अर्धा घेऊ शकता, पर्सनल चॉईस आहे. तर मंडळी, याच प्रकारे आपल्या सकाळचा हा detox drink तयार आहे. तुम्ही गाळून घेऊ शकता, पण जर तुम्ही गाळलात तर यातलं जेवढं काय फायबर आहे ते निघून जाईल आणि फायबर आपल्याला हवं आहे, कारण जेवढं बाकीचे तत्व महत्त्वाचे आहेत तेवढंच फायबरसुद्धा आहे. तर मंडळी, आपला पहिला detox drink तयार आहे. चवीला गोड आहे कारण याच्यामध्ये ॲपल आहे, बीटरूटसुद्धा गोड असतो. थोडंसं टँगीनेससाठी आपण लिंबाचा रस याच्यामध्ये घातलेला आहे, आलं आहे, म्हणजे थोडंसं हलकंसं जो जिभेला तिखटपणा हवा असतो ना ते सुद्धा आहे. तर मंडळी, परफेक्ट चवीचं detox drink तयार आहे. तर आठवड्यातनं दोनदा तरी तुम्ही आरामात हा ड्रिंक बनवू शकता. बाकीचे सुद्धा मी म्हणजे बाकीचे ड्रिंक्सचे सुद्धा खूप सारे ऑप्शन्स देणार आहे, तर त्यातला आणखीन एक आपण बनवणार आहोत. तर हे साईडला ठेवून देऊया आणि बनवूया आपला आजचा दुसरा detox drink. तर आजचं दुसरं detox ड्रिंकसाठी आपण इथे चार गाजर घेतलेले आहेत. गाजर छोटे मोठे आहेत कारण देठं काढलेली आहेत, कारण आपल्याला इवन साईजचे गाजर कधी कधी बाजारात नाही मिळत. तर साधारण मीडियम साईजचे चार गाजर घेतले आहेत. संत्री छोटी घेतलेत म्हणून दोन घेतलेत. जर एक मोठं असेल तर फक्त एक घेतलं तरी पुरेसं आहे. गोड संत्रा हवा आहे.
त्याचसोबत छोटासा आल्याचा तुकडा घेतला आहे आपण चवीसाठी आणि अर्धा बीटरूट. बस एवढंच घ्यायचं आहे. याच्यामध्ये सुद्धा जर तुम्हाला दुसरं काय ॲड ऑन करायचं असेल, समजा थोडंसं पुदिना घालायचं असेल, लिंबाचा रस घालायचा असेल, पण संत्री घेतल्यात म्हणून आपण याच्यामध्ये लिंबाचा रस घातलेला नाही आहे. बरेच जण थोडीशी कोथिंबीर घालतात किंवा दुधी घालतात, तर तसे भरपूर सारे ड्रिंक्स आपण बनवू शकतो, पण त्यातल्या त्यात कमी फ्लेवर घालून एकदम चविष्ट होणार आहे आणि फायदेशीरसुद्धा. तर एवढे साहित्य आपण घेतलेले आहेत. गाजर बारीक तुकडे करून घ्या आणि संत्रीचं साल तर आपण काढून घेतलेलं आहे, लागल्यास फोडी तुम्ही वेगळे करून घ्या. तर मंडळी इथे आपण बारीक तुकडे करून घेतलेले आहेत. आता ब्लेंडरमध्ये ब्लेंड करून घेऊया.
तर मंडळी, आपला दुसरा संत्र्याचा detox drink सुद्धा तयार आहे. तुम्हाला हवं असेल सांगितल्याप्रमाणे गाळून घेऊ शकता, पण जसं की फायबर सुद्धा महत्त्वाचा आहे, तर गाळायची बिलकुलही गरज नाही आहे.
तर मंडळी आजचे आपले दोन्ही detox drink झालेले आहेत. आता सकाळची सुरुवात चहा कॉफी नी न करता असे ड्रिंक्स पिऊन शरीरामध्ये जेवढे टॉक्सिन्स आहेत ते फ्लश आउट करून घ्या. आणि I hope तुम्हाला हे दोन्हीही ड्रिंक्स आवडले असतील. तुम्ही सुद्धा बनवा, घरात सर्वांना प्यायला द्या आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि कमेंट करायला बाकी विसरू नका आणि पाहत रहा simply swadisht. आजचा हा व्हिडिओ वेळ काढून पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then bye bye.